नमस्कार मयुरीताई. नमस्कार ताई, झालं का जेवण तुझं? हाय सचिन दादा, झालं का जेवण? आज सर्वात पहिले मी एंट्री मारली आहे मयुरीताई. हो ना आरतीताई, बोल ना. Like done. Thank you आरतीताई लाईक केल्याबद्दल. ताई ग मी आली. हो का राधा? बाकीच्या लाईला ओळख दाखवत नाहीस राधा, काय झालं ग? झालं का राधा जेवण? लाईक केलं आहे, धन्यवाद. जेवण झालं का? हो सचिन दादा, जेवण झालं. राधाताई नमस्कार. आरतीताई श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. मयुरीताई काय झालं ग? आज चेहरा उदास दिसतंय आहे तुझा. हो ग, काय आहेत जाणून बुजून मुद्दा म्हणून टेन्शन देतात ग बिनकामाचं. बिनकामाचं स्वतःच्या अंगावर ओढून घेणारी लोक भरपूर आहेत. आजपर्यंत लाईव्हला बोलले नव्हते, पण बिनकामाचं स्वतःच्या अंगावरती ओढून घेणारी, कारण की स्वतःच तसे आहेत म्हणून बिनकामाचं स्वतःच्या अंगावर ओढून घेतात काही लोक. आरतीताई जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण राधाताई. ह्यांना घाबरून राहायचं आपण आता, असं झालंय. कारण की ह्यांचं आपण खातो ना, म्हणून ह्यांना घाबरून राहायचं. मयुरीताई like done. Thank you Kapil दादा. मयुरीताई नमस्कार. कपिल दादा मला भाई म्हणले, अक्षय दादा म्हणले की कपिल दादा वाट बघतोय म्हणून लाईव्हची, म्हणून मी लाईव्ह चालू केली, नाहीतर लाईव्ह चालू करायचा मूड नव्हता माझा आज. आरतीताई सॉरी मी ताई बोलून टाईप करून दिला झालं. नमस्कार ताई. आरतीताई, राधाताई नमस्कार. सचिन दादा, सचिन दादा मराठीमध्ये कमेंट करा. हाय नमस्कार. कपिल दादा नमस्कार बोलत आहे. मयूरताई जाऊ दे, लक्ष नको देऊ. नमस्कार कपिल दादा. बिनकामाचं आमच्या ह्याच्यावरती उठलेत ग लोक, बिनकामाचं आमचं ही खायला लागलेत मागं.
त्यांना वाटतं आम्ही सगळ्यांना सांगतो आमचं तसं आम्ही त्यांचं पण सांगतो. गाव कुठे आहे ते? दादा रत्नागिरी मी जाऊ दे, लक्ष नको देऊ. लाईव्ह आले आहे आहे लाईव्ह, लक्ष दे मयुरी ताई. कपिल दादा हाय मयुरी ताई. हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे. गपकी बाई गपकी. देख. शांत बस. नमस्कार मयुरीताई. काय झाले मयुरीताई? काय नाही कपिल दादा, बोला ना. मी तुमच्यामुळे आले कपिल दादा लाईव्हला बरं का. बहन कैसे हो? भैया अच्छे हो मैं, आप कैसे हो? कपिल दादा, तुमचा मॅसेज मिळाला मला कोणाच्या तरी लाईव्हला मला, तेव्हा मी मला म्हटले काही कोणते अक्षय दादा, कपिल दादा म्हणतोय लाईव्ह चालू कर म्हणून मयुरीताई, म्हणून मी आले. हां, तुम्ही नाही. नमस्ते नमस्ते दादा, कॉंग्रॅच्युलेशन दादा ताई अपने बच्चों. राकेश दादा नमस्कार. रेवताई चल पटापट मयुरीताई, चला पटापट मयुरीताईच्या लाईव्हला जाते, तिला वॉच टाईम तरी भेटेल. हो का रेवतीताई? बरं बरं. झालं का तुझं जेवण रेवतीताई? मयुरीताई जेवण झाले का मयुरीताई? या जेवण करा. नाही जेवण केलंय मी. कपिल दादा करा तुमचं चालू द्या जेवण. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. सुनील दादा झालं का जेवण? राज आलास का राजा? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजा झालं का जेवण नक्कीच सांग. राधा काय म्हणते? नमस्ते. लाईक केलं, धन्यवाद राजा लाईक केल्याबद्दल, thank you so much. बोला मॅडम काय चालू आहे? काय नाही दादा, आहे बसली आहे. बोला ना दादा, झालं का तुमचं जेवण नक्कीच सांगा. हो झालं जेवण. हो का? नाही गो ताई, आज बाहेर आहे ग. हो का? लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का दादा तुमचं जेवण? हो झालं. हो का? कपिल दादा काय झालं? 2-3 दिवस लाईव्हला नाही आले, काय झालं? काय शांत आहेस? राज दादा आहेत काहीतरी लोक, भरपूर लोक असे आहेत की स्वतः नाही बोलले तरी राजा स्वतःच्या अंगावर ओढून घेणारी अशी आहेत लोक बरं का. मला मारून त्यांना चांगलं मिळणार आहे बरं का राजा. मला मारायला बसले आणि माझ्या मुलांना उघड्यावर पाडायला बसलेत. स्वतःच्या अंगावरती मुद्दामून ओढून घ्यायला. फक्त माझं काही कमी जास्त होऊ दे मग सांगते फक्त. हाय नमस्कार BS दादा. बापरे किती वेळ शोधतोय, शोधायचं आहे तुला लाईव्हवरती वाट बघून पाहून थकलो. हो का BS दादा? झालं का तुमचं जेवण?
भाभी बच्चों को देखो ना. नहीं ये मेरी लड़की उधर सो गई है. लाईक केलं बरं का ताई. धन्यवाद आरती ताई, रेवती ताई. कुठून बोलताय तुम्ही? मी रत्नागिरी आहे. राजदादा नमस्कार. जेवण झालं का? हाय नमस्कार. दिनेश दादा हाय ताई. कशीच भेट नाही ताई. हो ना दिनेश दादा, बोला ना, झालं का तुमचं जेवण? तसं बोलू नको ताई बाई. मी चाललो बाय. ए थांब की राजा बाबा, तू पण चालला का बहिणीची साथ सोडून? नमस्कार, छान दिसता तुम्ही, खूप छान दिसता. राजा तू पण चालला का बहिणीची साथ सोडून? लाईक करा, कमेंट करा, सब करा. ताई पाऊस चालू आहे का? पाऊस आता नाही आहे, येऊन जाऊन होता पाऊस. काय झालं ताई? काय नाही बोला दादा. मयुरी ताईच्या लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे. हाय दीदी, हाय संदीप दादा नमस्कार. मी येऊ का जाऊ? या ना दादा, स्वागत आहे. कपिल दादा नमस्कार. राजा जाऊ नकोस बरं का. सुस्वागतम सुस्वागतम. धन्यवाद कपिल दादा. Good night, good night Raj दादा.